नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, खासदार सुप्रिया सुळे जेव्हा जेव्हा विविध विषयांवर पत्रकार परिषद घेतात त्यावेळेला त्यांचं जे बोलणं असतं, त्यांचं हसणं असतं, हे एक प्रकारचं नाटकी असतं, हे वारंवार जाणवत राहतं. आणि विषय कोणताही असो त्याच्यामध्ये आपण कसं प्रयत्न करतोय, आपण कसं संसदेमध्ये सातत्याने विषय लावून धरलेला आहे आणि यासाठी आपण अगदी स्वतःहून उभे राहू, स्वतःच या प्रश्नाला भिडू, अशा पद्धतीचं सातत्याने बोलून त्या एक श्रेय सुद्धा स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करत असतात. आता रोहित पवार यांच्यावर जी कारवाई केली ईडीने त्या संदर्भातच किंवा त्या प्रश्नाला धरून एक पत्रकार परिषद झाली आणि मग त्याच्यामध्ये अनेक पत्रकारांनी प्रश्न विचारले. पण ते प्रश्न जे आहेत ते प्रश्न विचारत असताना त्या प्रश्नांमध्ये मुळातच सुप्रिया सुळे यांच्याकडून काही काढून घ्यायचंय का आपल्याला, यांच्याकडून काही माहिती आपल्याला मिळेल का, त्यांच्या कामाविषयी काही माहिती मिळेल का, यापेक्षाही अवांतर प्रश्नच जास्त होते आणि त्या प्रश्नांची त्या उत्तर देत होत्या. मग त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाने अजूनपर्यंत निष्ठावान कार्यकर्त्यांना का संधी दिली नाही, अमित शाह, नरेंद्र मोदी यामुळे देशात कशी हुकुमशाही आलेली आहे, तुम्हाला वाटतं का अशी हुकुमशाही आलेली आहे, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, औषधांच्या किमती वाढलेल्या आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, किंवा उदयनराजे भोसले हे पुन्हा एकदा तुमच्या पक्षात येणार आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तर हे असेच प्रश्न तिथे सुरू होते. आणि ते मध्येच त्या ठिकाणी मग बोलता बोलता सुप्रिया सुळे म्हणाल्या की देशात किती महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, पण त्याविषयी तुम्ही विचारा काहीतरी, मला तुम्ही महागाई किंवा बेरोजगारीबद्दल काहीच विचारत नाही.
वास्तवतेवर बघूया. आज राज्यासमोर महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न इतके गंभीर आहेत, आपण त्याची चर्चा का नाही कधी करत? दुधाचा भाव शेतकऱ्याला परवडतंय का? कांद्याला भाव मिळत नाहीये, निर्यात बंद आहे, ह्या प्रश्नांवर कधी तुम्ही मला प्रश्न विचारला?
आता सुप्रिया सुळे यांनी आतापर्यंत जेवढ्या पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत त्याच्यात कधीच वारंवार त्या महागाईचा मुद्दा उपस्थित करतात किंवा बेरोजगारीचा मुद्दा उपस्थित करतात आणि आपला पक्ष कशा पद्धतीने या सगळ्या प्रश्नांसाठी लढतोय सांगतात, पण अशी स्वतंत्रपणे फक्त महागाईच्या संदर्भामध्ये किंवा बेरोजगारीच्या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घेतल्याचं दिसत नाही.
त्या ठिकाणी कोणताही हा प्रश्नच कायम फक्त त्या पत्रकार परिषदेत मी बोलणार आहे किंवा पत्रकारांनी मला फक्त याच विषयावर बोलावं असं त्या कधी म्हणत नाहीत. पण त्या त्यावेळेला बोलल्या की महागाई महागाईबद्दल, बेरोजगारीबद्दल तुम्ही काहीतरी विचारा मला. आता अर्थात पत्रकारांनी विचारलंच नाही, ते असे अवांतर प्रश्नच विचारत होते. कायदा सुव्यवस्थेचाही प्रश्न विचारला, तो तर सुप्रिया सुळेंचा आवडता प्रश्न, कारण त्याच्यात मग फडणवीसांवर काहीतरी एक राग काढण्याची एक संधी मिळते, मग फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे, हा एक त्यांचा त्यांची एक आवडती मागणी असते. मग त्याच्यात त्या म्हणाल्या की इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांना यांच्यावर सुद्धा कोणीतरी त्यांना धमकी दिली किंवा त्यांना मारण्यासाठी कोणीतरी इशारा दिला तर हे आपण खपवून घेणार नाही असं त्या म्हणाल्या.
आणि जर कोणी हल्ला हर्षवर्धन भाऊंना केला तर ढाल म्हणून पहिली मी उभी राहीन, आणि फक्त भाऊंसाठी नाही, तुमच्या सगळ्यांसाठी. बारामती लोकसभा मतदारसंघात कुणावरही जर हल्ला चुकीच्या पद्धतीने सत्तेतल्या लोकांनी केला तर त्यांच्यासमोर पहिली ढाल सुप्रिया सुळे असेल. पहिली गोळी मला मारा, पहिली धमकी मला द्या.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अशा पद्धतीने कोणी जर इशारा देत असेल, धमकी देत असेल, मग तो भलेही दुसऱ्या पक्षाचा असेल तरी आपण त्यासाठी अगदी उभं राहू. त्यांना गोळ्या जरी घालणार असेल तर मी पहिल्यांदा गोळ्या खाईन, मी गोळ्या झेलीन. राष्ट्रवादीचा जरी कार्यकर्ता असेल तरी त्याच्या विरुद्ध मी उभी राहीन की धमकी दिली तर. आता हे सगळं अशा पद्धतीने प्रत्येक प्रश्नावर त्यांचं असंच उत्तर असतं की ज्याच्यामध्ये त्या स्वतः श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात, की आपला एक मोठेपणा दाखवण्याचा प्रयत्न करतात. प्रत्यक्षामध्ये अशा अनेक घटना यापूर्वी घडलेल्या आहेत, त्यावेळेला सुप्रिया सुळे काहीच बोललेले नाहीत, पण ते प्रश्न पत्रकारांनी विचारले का? ते विचारले नाहीत. जसं केतकी चितळेचा मुद्दा होता काही वर्षांपूर्वी झालेला, तर तिने काहीतरी पोस्ट केली म्हणून तिला पोलिसांनी पकडलं. त्याच पोलिसांच्या ताब्यात असतानाच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तिच्यावर हल्ला केला, तिला गुद्दे मारले, धक्काबुक्की केली, शाई फेकली. त्यावेळेला सुप्रिया सुळे काही बोलल्या का? बोललेले नाहीत. अनंत करमुसे यांना मारहाण करण्यात आली बंगल्यावर नेऊन, त्याविषयी सुप्रिया सुळे काही बोललेले आहेत का? बोललेले नाहीत.
तर सुप्रिया सुळे सत्याच्या बाजूने उभी राहते. म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करते, आमच्याही पक्षातल्या माणसांनी जर कोणाला धमकी दिली तरी मी त्याचा कधीही त्याच्या बाजूने उभं राहणार नाही, कारण का धमकी देणं हे चुकीचंच आहे.
अगदी शरद पवारांनी सुद्धा परवा सुनील शेळके यांना धमकावलं एक प्रकारे, तुम्ही अशा पद्धतीने काही करत असाल तर मी सोडणार नाही तुम्हाला, असं त्यांनी विधान केलं. त्याविषयी काही बोलल्या का? म्हणजे शरद पवार हे तर ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी अशा एका छोट्या कार्यकर्त्याला, छोट्या आमदाराला अशा पद्धतीने बोलणं हे सगळ्यांना आश्चर्यकारक वाटलं, पण त्याविषयी सुप्रिया सुळे काहीच बोलल्या नाहीत किंवा तो प्रश्नही पत्रकारांनी कोणी विचारला नाही.
हे सगळे प्रश्न जे आहेत ते सुप्रिया सुळेंना आवडतील, त्यांना स्वतःला श्रेय घेता येईल, आपला मोठेपणा दाखवता येईल. आपण पार्लमेंटमध्ये कसे प्रश्न मांडत असतो, हे प्रश्न आपण अनेक वेळा मांडलेले आहेत, असं सांगण्यासाठी जणू काही पत्रकार परिषद आयोजित केली जाते आणि मग त्याच्यामध्ये काहीच हाती लागत नाही. जे काही विचारायचे ते दुसरे कुठले तरी प्रश्न, दुसऱ्या पक्षाचे, दुसऱ्या नेत्यांचे, ते प्रश्न येऊन सुप्रिया सुळेंना विचारले जातात. अर्थात केवळ सुप्रिया सुळेंच्याच प्रेस कॉन्फरन्सला नव्हे, संजय राऊतांच्या प्रेस कॉन्फरन्सला पण हेच असतं की अमुक हा काहीतरी बोलला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, फडणवीस काहीतरी बोलले तुम्हाला काय वाटतं, तसेच प्रश्न सुप्रिया सुळेंना विचारण्यात आले. त्यांनी त्यांना जी अपेक्षा आहे महागाईबद्दल विचारा, बेरोजगारीबद्दल विचारा, ते कोणीच विचारत नाहीये. आणि मुळात त्यांना सुद्धा ती अपेक्षा असते, ती फक्त दाखवण्यापुरतं असावं. का तसं असतं तर त्यांनी लगेच पहिल्यांदा थांबवलं असतं पत्रकारांना की आज मी फक्त महागाई आणि बेरोजगारीवरच बोलणार आहे, बाकी कोणत्याही विषयावर बोलणार नाही, तुम्ही कोणतेही बाकी प्रश्न विचारू नका, फक्त बेरोजगारीचा प्रश्न महत्वाचा आहे, महागाईचा महत्वाचा आहे, अन्यायाचा महत्वाचा आहे, याच प्रश्नांवर मी बोलणार आहे. पण तसं काय त्या बोललेलं नाहीत. तर त्यावरनं ही सगळी पत्रकार परिषद जी आहे त्याच्यामध्ये फक्त लुटूपुटूची काहीतरी लढाई चाललेली आहे, तुम्ही विचारल्यासारखं करा, मी सांगितल्यासारखं करते, असंच फक्त त्याच्यावरून दिसत राहतं, प्रत्यक्षात हाती काहीच लागत नाही. या निमित्ताने एक युट्यूबर आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत, अरविंद विठ्ठल कुलकर्णी, त्यांनी एक छानसा किस्सा सांगितला होता. ते जेव्हा तरुण होते, पत्रकार म्हणून काम करत होते, तेव्हा ते अधिवेशनाला जात असत. तेव्हा नागपूरला अधिवेशन असताना तिकडे त्यांची व्यवस्था सगळ्या पत्रकारांची एका बंगल्यात केलेली असे आणि तिथे त्यांचा सगळं नाश्ता उपलब्ध करून देणं किंवा जेवण वगैरे त्यांचं हे सगळं त्या बंगल्यामध्ये उपलब्ध केलं जात असे. तिकडच्या स्थानिक ज्या महिला असतील किंवा तरुण असतील हे तिथे दिमतीला दिलेले असत, त्यांना कदाचित हे पत्रकारच काही पैसे देत असतील काम करण्यासाठी. तर सकाळचा नाश्ता त्यांना दिला जात असे. शरद पवार हे त्यावेळेला त्या सगळ्या पत्रकारांना एकदा तरी भेटायला जात असत, एकदा किंवा दोनदा अधिवेशनादरम्यान, त्यांची ख्याली खुशाली विचारायला किंवा त्यांच्याशी गप्पा मारायला. कुलकर्णी म्हणतात की पवारांचा जो जनसंपर्क होता किंवा पत्रकारांची असलेला जो एक रॅपो असतो, त्यांचे जे असलेले संबंध जे आहेत ते इतके चांगले असतात किंवा पी आर जो आहे त्यांचा तो इतका भक्कम असतो आणि त्याचाच हा भाग की ते एक पत्रकारांना भेटायला जात असत. तर तेव्हा ते पत्रकारांना भेटायला गेले तेव्हा सकाळी नाश्ता म्हणून पोहे होते, सगळ्या पत्रकारांसमोर त्या बशा ठेवण्यात आल्या पोह्याच्या, पण पवारांसमोर जी बशी ठेवण्यात आली त्याच्यामध्ये चमचा नव्हता.
तर तेव्हा पवार म्हणाले की अरे खाणार कशाने, याच्यामध्ये चमचाच नाही. तेव्हा अचानक एक पत्रकार म्हणाला की कशाला हवाय चमचा, इथे सगळे बसले ते चमचेच आहेत. आता हा किस्सा मला या निमित्ताने आठवला जो अरविंद विठ्ठल कुलकर्णी यांनी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. ते जुने पत्रकार असल्यामुळे त्यांना किस्सा आठवला. आता यातून काय बोध घ्यायचा तुम्ही घ्या. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.